नमस्कार मी मलकापूर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने आज मलकापूर शहराचा जे विकास झाल्याचे केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने आणि योजनामधून झालेला आहे आज मलकापूर शहराची वाढ विकास हा अत्यंत प्रचंड गतीने होते त्यामुळे या सर्व योजनांचं बळकटीकरण करणं चोवीस बाय सात योजना असेल सांडपाणी प्रक्रिया असेल धनकचरा व्यवस्थापन असेल किंवा मूलभूत सुविधा असतील ज्या योजना आहेत त्या राबवण्याकरता शासनाच्या मदतीची आवश्यकता आहे मलकापूरचा विकास आराखडा असेल या सर्व आरक्षण विकसित करणं त्यांना मोबदला देणं मार्केटयार्ड आधला तो रस्ता असेल त्याला भूसंपन्नचा मोबदला असेल किंवा गेली दोन हजार ते दोन हजार चोवीसपर्यंत जी मंडळी माझ्यावर काम करत आहेत माझ्या विश्वासावर कुशल कामकाज करते त्यांचे अनेक प्रश्न ह्या विकासाच्या अनुषंगानं आहेत याची सोडणूक होणं आणि त्यांना न्याय देणं याकरता आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून निर्णय करून आज भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे प्रवेश कवा आहे किती तारखेला प्रवेश अतुल बाबा आपल्याशी बोलतील किती नगरसेवक आजी माझी जाणार आहेत ते असेल सगळ्या ज्या तारखेला तुम्हाला प्रवेश मिळवा ते दिसेल म्हणजे आता सध्याच्या घडीला भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण नगरपालिकेची तुमची जेवढी सत्ता आजी माझी नगर भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार का आता मी जी भूमिका मलकापूरच्या विकासाकरता मांडलेली आहे त्याला बहुतांश नगरसेवकांचा सकारात्मक प्रतिसाद आहे आपण मलकापूर शहरामधल्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्यावर चर्चा करून प्रलंबित प्रश्न जे आहेत त्यांच्यासमोर मांडून ते सोडण्याकरता मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे अशी जनतेची मागणी आहे त्या अनुषंगानं आपण हा निर्णय केलेला आहे त्यामुळं सर्व नगरसेवक या प्रक्रियेमध्ये माझ्यावर येतील असं माझं मत आहे ओके किती घेतलं